नमस्कार मंडळी, मी आहे Siddhishree. Welcome to my channel. Guys, Diwali आली की कामांचा असा भरपूर सारा ढीग लागलेला असतो आणि खालच्या घरातून आम्ही वरच्या घरामध्ये शिफ्ट होत होतो, तर खूप सारं सामान आणायचं बाकी होतं, खूप सारे कपडे आणायचे बाकी होते आणि त्याचीच तयारी मी करत होते. एवढे सगळे कपडे सगळे वरती आणून मी जाम थकून गेली, मला खूप दम लागला. शेवटी 5 मिनिट थांबली, पाणी पिलं, त्यानंतर परत कामाला लागली. हे बघा किती सारा पसारा झालेला आहे. आणि हे दोघं बघा, या दोघांकडे बघा फक्त तुम्ही, बघा किती सारा पसारा आहे. आणि हे दोघं मस्त काय बघताय, तात्या विंचू, मस्त तात्या विंचूचा पिक्चर लावून दोघंजण बघत बसले. त्यानंतर जी उठली, मला थोडंसं हेल्प करायला लागली आणि त्यानंतर आम्ही पटापट आवरायला घेतलं. दिवाळीचं घर आवरायला घेतलेलं होतं आणि सगळीकडे पसारा झालेला होता खूप जास्त, तरी आवरायचं काम चालू होतं आमचं पटापट. गाईज, त्यानंतर आम्ही गंगेवरती कपालेश्वर महादेव मंदिर आहे, आम्हाला तिकडे जायचं होतं आणि थोडंफार दिवा वगैरे देखील आम्हाला घ्यायचं होतं. दुपारी वगैरे घरातले सगळे कामं आवरून त्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो जाण्यासाठी आणि तिकडे गेल्यावर कळालं की आज नेमकं बुधवार आहे आणि बुधवारचा बाजार लागलेला होता. सो भरपूर जास्त गर्दी होती, सो आम्ही गर्दीतूनच गेलो मस्तपैकी गंमत बघत बघत छानपैकी.
पाय दुखले का चांगलं? अरे वा, चल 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 चल. ओम नमः शिवाय. थांब 2 मिनिट. थांब बाबा. चल बाप्पा कर त्याला.
कहाँ कहाँ पे जाने के लिए?
ये आपका त्र्यंबकेश्वर
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर तो यहाँ से आपको
टोटो वाला रिक्शा ले जाएगा ना?
एक घंटे में पहुंचेंगे.
नहीं नहीं, रिक्शा से मत जाओ, बस से जाओ. रिक्शा से टाइम लगेगा. इधर से 30 किलोमीटर है. हाँ, तो आपको एक एक घंटा, एक सवा घंटा, 1.5 घंटा.
सॉरी.
रिक्शा से कितना समय लगेगा?
रिक्शा से 2-2.5 घंटे लगेंगे आपको और पैसा भी ज़्यादा लगेगा.
अच्छा, ये बस वाले कितना समय पहुंचा देंगे?
हाँ, बस वाले एक घंटे में पहुँच जाएंगे आप.
वो आपका बस स्टैंड में उतार देगा।
हाँ, बस स्टैंड से.
और वहाँ से कितना दूरी है पैदल?
कहाँ की क्या त्र्यंबकेश्वर?
मतलब मंदिर जाने के लिए पैदल कितना दूरी करना पड़ेगा?
हाँ, आपको मंदिर उधर से ना कम से कम.
भीमा शंकर में है ना कि वहीं पे आपका बस पड़ा हुआ है, बगल में ही मंदिर है?
हाँ, नहीं नहीं, उधर से थोड़ा आपको रिक्शा करके जाना पड़ेगा त्र्यंबकेश्वर.
और अलग से?
हाँ.
शिव कुठे?
अलग।
गाईज, हे काका खूप लांबून आलेले होते नाशिक दर्शनसाठी. त्यांचं नाशिक दर्शन करून झालेलं होतं आणि त्यांना जायचं होतं त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शनासाठी. सो त्यांना जास्त काही माहिती नसल्यामुळे ते श्रेयसला विचारायला लागले आणि श्रेयसने सगळं त्यांना छानपैकी सांगत होता. सो त्यांना श्रेयसचा स्वभाव इतका आवडला की त्यांनी त्यांच्याकडे जे कार्ड होतं त्यांचं, त्यांनी ते कार्ड दिलं श्रेयसला आणि बोलले की तुम्ही आमच्याकडे नक्की या फिरायला, तुमची राहण्याची खाण्याची सगळी सोय आम्ही बिलकुल फ्रीमध्ये करू, तुम्ही आमच्याच घरी या आणि आमच्याकडेच राहा. खूप आग्रह करत होते. खूप स्वीट कपल होतं ते. म्हणजे असाही काही अनुभव येतो की आपण आपल्या ओळखीचे नसता आपण थोडीफार मदत केली तर त्यांना अनोळखी शहरामध्ये चांगल्या व्यक्तीकडून मदत मिळाल्यामुळे त्यांना इतकं म्हणजे आनंद होतो, खुश होता. आपल्यालाही खूप छान समाधान वाटतं की आपण देखील चांगल्या प्रकारे कोणाची तरी मदत केली आहे. एवढेच आहे?
तो पण आहे, तो तसा एक दाखवून तो कसं?
हो, तो 180 रुपयाला जातो.
अच्छा,
नाही, काचेचा नको आहे.
मग कसं पाहिजे?
तो तिथे ठेवलेला तो तसा.
अच्छा, तसा.
कसं?
तो तिथे तो.
काचेचा दाखव मग.
हा.
नाही हो, तो खाली खाली आहे ना तो.
त्याच्या बाजूला.
हां हां.
काचेचा दिवा
बिना काचेचं कसं करायचं दिवा?
साहेबांनी दिलाय ना त्याला.
मॅडम
काय करतील?
हे बघा, दिवा ते 180 म्हणताय आणि हा 90 रुपये.
कमी करतील पण मग ते दोन्ही पाहिजे ना, दोन्ही एका ठिकाणी येऊन घे ना, एक इकडे एक तिकडे कुठं.
कमी करून सांगा ना.
हा हा मामा बघते,
काय तो दिवा घ्यायचा? हो.
राहू दे तिथं शिवन्या.
कसे वांगे मावशी?
काय पाहिजे?
15चे द्या ना करून पावशेर.
हा हे करायचं? नाही नाही ते नाही बाई, नाही नाही ते लहान पोराचं नसतं. नाही बाबा नाही, इकडे आपल्या कोथिंबीर घ्यायची इकडे.
हो नाही बाबा.
घे चल काकांकडून. येईल का उचलता?
गाईज, आम्ही देवदर्शन करून निघालो. त्यानंतर आम्हाला दिवा वगैरे घ्यायचे होते. आम्ही 2 दिवे घेतले आणि त्यानंतर थोडी भाजी वगैरे घेतली. बुधवारचा बाजार होता. नाशिकला बुधवारी बाजार असतो. तो बाजार पूर्ण गंगा गोदावरीच्या नदीकिनारी भरलेला असतो तिकडे छानपैकी. त्यानंतर गाईज आम्ही भाजी वगैरे घेऊन पुढे आल्यानंतर आम्हाला गावात खूप जास्त गर्दी लागली. दिवाळीची लगबग सगळीकडे सुरू झालेली होती, त्यामुळे गर्दी वाढतच जाते. आणि त्यानंतर आम्ही थोडंफार सामान घ्यायचं होतं, ते सामान घेतलं आणि घरी यायला निघालो. खूप गाईज रात्रीचे 9:30 9:45 वाजले तेव्हा आम्ही घरी आलो आणि माझं भयंकर डोकं दुखायला लागलं आहे, कारण मला थोडंसं मायग्रेनचा त्रास देखील आहे. आणि किती नाही म्हटलं तरी नदीकिनारी गेलं तिकडे थोडीफार हवा लागतेच, किती नाही म्हटलं तरी थंड, आणि हवाने लगेच मला त्रास व्हायला लागतो, लगेच डोकं दुखायला लागतो. सो आता सगळं आवरलं आणि बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. आणि असेच सिम्पली ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटले.